जय शिवराय मित्रांनो. तर बघू शकता काय हे, हे दही नसून डोस्याचं पीठ आहे. आणि त्याचबरोबर आपण घेतलेला आहे कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, चीज. आणि हे काय मला कमेंटमध्ये सांगा. जे कोणी बरोबर सांगेल त्याला माझ्याकडून एक डोसा. फक्त येताना सामान घेऊन या, साहित्य, ठीक आहे. मी करून घालीन माझ्या हाताने. फक्त हे काय मला सांगा कमेंटमध्ये. चला आता आपण डोसा करणार आहे मस्तपैकी आपल्या तव्यावरतीच, इंडियन स्टाईल. मित्रांनो त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे, बघू शकता काय हे तूप आहे. तूप एका वाटीमध्ये आपण देशी गायचं तूप घेतलेलं आहे, हे पण आपण. तर मित्रांनो आता आपण 2 पळी डोस्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करून घेऊया, एक ग्लास, आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ पण मिक्स करूया. म्हणजे एक ग्लास पाणी नका मिक्स करू, तुमच्या आयडियानुसार मिक्स करा. मी फक्त असंच म्हणलो होतो एक ग्लास, फक्त एक ग्लास पाणी घ्या कमी जास्तीला. आणि ते पीठ एकदम हे करून घेऊया आपण, मॅरिनेट करून घेऊया. एक जीव करूया मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये मॅरिनेट. आजकाल इंग्लिशचे क्लासेस लावलेत त्यामुळे जरा जास्तच हे झाले, म्हणजे लावले नाहीत पण कधीमध्ये बघत असतो. अजून थोडंसं पाणी ॲड करूया त्यामध्ये, आणि त्याचबरोबर आपण मीठ पण ॲड करणार आहे त्यामध्ये चवीनुसार, ठीक आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपण मीठ ॲड करूया चवीनुसार. हे गेलं मीठ, त्याला पण आपण एक जीव करून घेऊया. मित्रांनो म्हणलं चीजचा तुकडा दाखवू तुम्हाला, नाही तर परत म्हणतात चीज टाकलं का नाही टाकलं ह्यानी. हे बघा चीज, अमूलचं चीज एकदम खतरनाक. आणि हे काय आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. ते कसं आहे माहिती आहे का, गाजरासारखंच असतंय पण गोल गोल असतंय. आता ते तुम्हाला क्लू दिला आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे ते. तर मित्रांनो आपण आता तवा थोडासा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. 1-2 मिनटं त्यावरती पाणी टाकून आपण तो स्वच्छ धुवून घेणार आहोत तवा. मित्रांनो त्याच्यावरती पाण्याचे थोडेसे छिटे टाकून घेऊया आपण, छिटे छिटे अजून थोडं टाकावं मला तर वाटतं, जेणेकरून ते काय होतं माहिती आहे का, मग आपला जो उत्तप्पा आहे तो चिटकत नाही तव्याला. व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आणि ते एका कपड्यानं पुसून घ्यायचा तवा. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पीठ टाकणार आहोत. टाक तुझ्या हिशोबाने. ओके. अरे बापरे बापा, आम्हाला वाटतं जास्तच तापलाय तवा. मस्तपैकी गोल करून झालेला मित्रांनो. तर ह्याच्यावरती आपण जे जे कट केलेलं आहे ना ते ते टाकून घेणार आहे. आता स्टार्टिंगला आपण टाकणार आहोत टोमॅटो. मित्रांनो टोमॅटो टाकून झाले, आता त्यावरती आपण कांदा टाकून घेऊया मस्तपैकी.
जास्तच मोठा कांदा चिरलेला आहे, टोमॅटो पण मोठा चिरलेला आहे. माहीत नाही आज तसं का केलेलं आहे, पण केलेलं आहे पिझ्झा स्टाईल. कोथिंबीर पण मोठी मोठी चिरलेली आहे, काय अडचण नाही आहे, तुम्ही छोटी छोटी करू शकता. त्याचबरोबर हा अनोळखी पदार्थ बीट आहे मित्रांनो. हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर हे बीट आहे, बीट पण टाका. आणि त्याचबरोबर आता आपण टाकणार आहे थोडंसं चीज आणि तूप. तूप नंतर टाकूया, पहिल्यांदा चीज टाकून घेऊया. हे गेलं आपलं चीज. एका प्रकारचा पिझ्झा आहे मित्रांनो हा, त्यामुळं आम्ही एवढं मोठं मोठं कट केलं. तुम्हाला समजलं का? चीज आपल्याला खूप आवडतं, तुम्ही चीज असं टाकू शकता. ओके, आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती हे टाकून घेणार, बस झालं. आणि ह्याच्यावरती आता आपण टाकणार आहे मित्रांनो तूप, थोडंसं तूप ॲड करणार आहोत. देशी गाईचं, परत एकदा गावात आहे म्हणलं देशी गाईचं तूप तर पाहिजेच पाहिजे. देशी गायचं कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला तूप आवडतं, कोणाकोणाला नाही. टाकून झालेलं मित्रांनो, आता फक्त काय नाही, ह्याला फक्त एक पलटी मारता येणार नाही आपल्याला, हा असंच काढावं लागणार आहे. बघू शकता प्लेटमध्ये काढल्यानंतर दावतो मी तुम्हाला. थोडंसं तेल टाकून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपला डोसा उत्तप्पा चिटकणार नाही. आपण उत्तप्पा बनवतोय असं तुम्हाला वाटत असेल, पण उत्तप्पाच आहे तो. त्यावरती एक ताट झाकून घेऊया, म्हणजे तो व्यवस्थितरित्या शिजून निघेल एकदम पोकडासारखा. मित्रांनो चेक करतोय उत्तप्पा निघतो का नाही. बऱ्याच वेळा असं होतं की उत्तप्पा निघतच नाही तव्यातून. बघूया आपण निघतो का नाही, तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. मित्रांनो आपला डोसा तयार झालेला आहे. सॉरी उत्तप्पा तयार झालेला, उत्तप्पा डोसाच म्हणतो मी. आणि हा थोडासा तुम्हाला ओपन करून जातो कसा झालेला आहे. हे बघा, एकदम खतरनाक, तोंडाला पाणी आलं मित्रांनो. मला एकदा खाऊन दावतो मी, चला तुम्हाला कसा वाटतंय कसा नाही ते. चला मित्रांनो, आपला सेकंड डोसा पण तयार होत आहे मस्तपैकी, बघू शकता. हा खूप मोठा झालेला आहे, कारण की जेवढं पण पीठ होतं तेवढं सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कांदा वगैरे सेम प्रोसेस करायची आणि तो पण खाऊन घेऊया आपण. ठीक आहे, चला पहिल्यांदा तुम्हाला रिव्ह्यू देतो कसा झाला काय नाही तो डोसा. चला सगळं टाकलेलं आहे मित्रांनो, तूप टाकायचं राहिलं आता फक्त. मस्तपैकी तूप टाकूया. हा डोसा खरंच खतरनाक दिसतोय, हा साईजला पण मोठा आहे आणि दिसायला पण एक नंबर वाटतोय. बस झालं तूप. एवढं तूप मित्रांनो, सगळंच तूप टाकून घेतलेलं आपण पूर्ण एक वाटी, आणि आपल्याला तूप खूप जास्त म्हणजे जास्त आवडतं तूप, खतरनाकमध्ये राळा होणार आहे आज तुपाचा. आणि राहिलेलं जेवढं पण आहे ते सगळं टाकून घेऊया, नाही तर घर मम्मी जर आली ना परत ते आपल्याला परत तसंच खावं लागेल कांदा बिंदा, मम्मी लय खवळेल आपली, म्हणून कशाला केला हा राडा. त्यामुळं आपण सगळंच टाकून घेऊया. एक्स्ट्रा होतं आहे थोडंसं, पण टाकून घेऊया, काय अडचण नाही आहे. ओके, सगळं टाकून झालं मित्रांनो. चला मग आता आपण टेस्ट करूया आणि सांगूया कसा बनतोय आपला मस्तपैकी उत्तप्पा.
तर मित्रांनो, आपण मागच्या डोश्यात चटणी टाकायला विसरलो होतो गडबडीत. ह्या डोश्यामध्ये आपण चटणी टाकून घेऊया मस्तपैकी. लालसर कर येतं, आम्हाला चटणी खूप आवडतो तिखट डोसा. आणि मागच्यात आम्ही कसं विसरलो आम्हालाच माहीत नाही आहे, पण ह्या डोश्यामध्ये टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला मस्तपैकी बंद करून घेऊया, मस्त वापरायसाठी ठेवूया. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपण डोसा खाणार आहे, बघूया. डोसा नाही, उत्तप्पा, सॉरी सॉरी, डोसा डोसाच येते सारखं. एक बाईट घेऊया, एकच मिनटं. खूप कठीण आहे मित्रांनो एका हाताने खाणं. एकच नंबर आहे, तिखट नाही आहे पण चव एक नंबर आहे. लहान मुलं पण खाऊ शकतात. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर नक्की हा ट्राय करा विदाऊट चटणीचा. आणि चटणी मोठे असताल तर चटणी टाकून खावा, एक नंबर लागतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिलीबरोबर शेअर करा. आणि ज्यांना कुणाला जर माहीत नसेल की हे पीठ कसं भिजू घालायचं, काय करायचं, किती क्वांटिटीमध्ये घालायचं, तर पहिल्यांदा मला फॉलो करा आणि त्यांच्यावर माझा नंबर नसेल नंबरला मला कॉन्टॅक्ट करा किंवा मला इंस्टावरती कॉन्टॅक्ट करू शकता. इन्स्टा ID आहे punekar_suraj, तिथे मेसेज करा, मी तुम्हाला क्वांटिटी सांगेल किती प्रमाणात किती काय काय भिजू घालायचं आणि कशा प्रकारे ते ग्राइंड करून त्याचं पीठ बनवायचं. ठीक आहे, चला बाय बाय.